Don.
Salgar मधल्या रवींद्र वस्त्र निकेतनच्या मेन शाखेला या पोत्याबाईने चार तरफ से घेरले आहे. <laughs> म्हणून मी म्हणलेली येताना चपटी घेऊन या.
ए, पोत्याबाईच्या लग्नाचा बस्ता पोत्याबाईच्या पोत्यात बाहेर.
ए, पोत्यात?
ह्या पोत्यात नव, दुसऱ्या पोत्यात.
तो सूट, ही शेरवानी, ही जोधपुरी, ही इंडो सगळं पोत्यात घालतोय.
अगं I I, इथं लग्नासाठी एवढ्या भारी साड्या, पण रेट पण जास्त असणार.
अय, पोत्याबाईचं लग्न आहे, खर्च तर होणारच.
अय, ही विसरू नका, बारक्या पोराच्या बंदुका चोरून आणली त्या.
No, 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 no.
पोत्याबाई, तुमच्या लग्नाची लाखाची खरेदी आपण फुकटच केली.
अहो, तशी पण आमच्यात ऑफर चालू आहे. पंधरा हजाराचा बस्ता झाला तर दहा हजारात बिल द्यावं लागणार.